तुम्ही एखादं पुस्तक ज्यावेळी लिहिता, त्यावेळी तुमचा हेतू असा असतो, की तुमच्या त्यातही दोन प्रकार आहेत. नॉन फिक्शन लिहिणं आणि फिक्शन लिहिणं. आतापर्यंत मी पूर्णतः नॉन फिक्शनकडे म्हणजे लिहित आलोय, की ज्यात पूर्ण सायंटिफिक डेटा, प्र अ, त्याचे रेफरन्सेस जागच्या जागी वगैरे, वगैरे अशा सगळ्या गोष्टी. ज्यावेळी तुम्ही फिल्मकडे वळता ना, ॲज अ फिल्मचा लेखक म्हणून ज्यावेळी तुम्ही पाहता, तेव्हा तुम्हाला फिक्शनलकडे भरपूर हे करावं लागतं.
हं, हं.
कारण तुम्हाला त्या गोष्टी फक्त लिहायच्या नसतात, तर तुम्हाला त्या त्या पूर्ण थिएटरमध्ये दाखवायच्या असतात, की त्या स्क्रीनवरती कशा दिसतील याचाही तुम्हाला विचार करायचा असतो आणि ते एवढं सोपं नाही.
बरोबर.
त्यामुळे म्हणजे मी जरी लिहिलं, की शिवाजी महाराज आले आणि घोड्यावरून उतरले, हे एक वाक्य जरी असलं, तरी ते दाखवताना मात्र कस लागतो.
बरोबर आहे.
मग क्लोज शॉट कुठं आहे, लाँग शॉट कुठं आहे? लेखक म्हणून मला जरी त्याचा लाँग शॉट, क्लोज शॉटचा संबंध नसला, तरी मला तो विचार करून त्या गोष्टी पूर्णतः मांडाव्या लागतात. कारण ज्यावेळी आपण एखादी फिल्म वन लाइनर करतो, वन पेजर करतो आणि जेव्हा ती फुल स्क्रिप्टकडे जाते, तेव्हा जवळ-जवळ शंभर एकशे वीस पानाची ती पूर्ण स्क्रिप्ट रेडी होते. त्यात शॉट डिव्हिजन होते, सीन डिव्हिजन्स होतात, ॲक्शन सीन डिव्हिजन होतात आणि मग त्या सगळ्या गोष्टी पुढे येत जातात.